नमस्कार मित्रांनो, प्रभात कट्टाच्या एका नवीन अपडेटमध्ये मी सुनील तुरकर आपले स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजले आहे. पहिल्या टप्प्यात होत असलेल्या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर आणि भाजपचे sudhir munghantiwar यांच्यात कमालीची रस्सीखेच होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. दोघांकडून एकमेकांवर वार केला जात आहेत. अशातच धानोरकरांनी पारंपरिक वेशभूषेत पोहरादेवीचे दर्शन घेतले व यावेळी हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाहीचा विजय नक्कीच होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. sudhir munghantiwar आपल्यावर टीका करीत आहेत, मात्र चर्चेत सदैव सदैव मीच आहे असेही त्या बोलल्या. देशात बेरोजगार, कष्टकरी, शेतकरी, महिला यावेळी भाजपला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असाही त्यांनी घणाघात केला. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवण्यासाठी काँग्रेस व भाजपने कंबर कसली आहे. दोन्ही पक्षाचे उमेदवार व त्यांचे कार्यकर्ते कामाला लागले असून चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने खूप मोठा आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 4 व यवतमाळ जिल्ह्यातील 2 व विधानसभा क्षेत्रांचा यात समावेश आहे. अशावेळी sudhir munghantiwar व प्रतिभाताई धानोरकर यांनी आता यवतमाळमधील वणी व आर्णी या विधानसभा मतदारसंघाकडे आपला मोर्चा वळवला आहे. मुनगंटीवार मोदींच्या व विकासाच्या नावावर मते मागत आहेत, तर दुसरीकडे विरोधक रोजगार, शेतकरी व महिला सुरक्षेचा मुद्दा घेत त्यांच्यावर आगपाखड करत आहे. मुनगंटीवारांनी अनेक पक्षातील नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा सपाटा लावला आहे. आपला विजय झाला तर चंद्रपूरला देशातील सर्वोत्कृष्ट मतदारसंघ बनवू असे आश्वासन ते देत आहेत. मात्र त्यांनी आपल्या संपूर्ण कार्यकाळात केवळ इमारती बांधल्या, ते रोजगार देण्यात कमालीचे अपयशी ठरले. केवळ इमारतीचे बांधकाम म्हणजे विकास आहे का, असा सवाल काँग्रेस विचारत आहे. काँग्रेसच्या उमेदवारीला घेत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व प्रतिभाताई धानोरकर यांच्यात संघर्ष पेटला होता, परंतु हा संघर्ष आता मावळला असल्याचे चित्र दिसून येत आहे. गडचिरोली येथे विजय वडेट्टीवार यांची प्रतिभाताई धानोरकर यांनी भेट घेतली व आपापसातील गैरसमज त्यांनी दूर केल्याची चर्चा दिसून येत आहे. या संदर्भात त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नसली तरी विजय वडेट्टीवार व प्रतिभाताई धानोरकर यांचा संघर्ष हा मावळला असल्याची चर्चा काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. वडेट्टीवार हे आमच्या पक्षाचे विरोधी पक्षनेते आहेत व आमचे वरिष्ठ नेते आहेत, त्यांचा आशीर्वाद घेणे आपले कर्तव्य आहे, यातूनच त्यांची आपण भेट घेतल्याचे प्रतिभाताई धानोरकर यांनी सांगितले आहे. प्रतिभाताई धानोरकर यांच्यासाठी हा विजयाचा गणित जरी सोपा असला तरी बलाढ्य समजले जाणारे मुनगंटीवार हेही मात्र कुठेही कमी नाही. मुनगंटीवारांच्या प्रचारासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी स्वतः चंद्रपूरमध्ये सभा घेणार असल्याची चर्चा सुद्धा रंगू लागल्या आहेत. दुसरीकडे प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी सुद्धा मैदानात उतरणार असल्याची चर्चा काँग्रेस कार्यकर्त्यांकडून सांगितले जाते आहे. चंद्रपूर लोकसभा क्षेत्राच्या रणांगणाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून आहे. नेमके चंद्रपूर लोकसभा क्षेत्रामध्ये कोणाला यश मिळेल हे आपल्याला काय वाटते आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. तत्पूर्वी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी पाहत राहा prabhat katta आणि तुर्तास नमस्कार.